मासिक १०,००० रुपयांची SIP, systematic investment plan, दीर्घकालीन संयम आणि योग्य गुंतवणूक धोरणाने तुम्ही करोडपती बनू शकता, हे HDFC balance advantage फंडने सिद्ध केले. २००० साली सुरू झालेल्या या फंडने गेल्या २४ वर्षात गुंतवणूकदारांना अविश्वसनीय परतावा दिला आहे. फक्त १०,००० रुपयांच्या मासिक एसआयपीने या फंडने ३.८६ कोटी रुपयांचा फंड उभारला आहे. असा आहे या फंडचा परफॉर्मन्स. HDFC balanced advantage फंडने बाजारातील चढउतार आणि कठीण काळातही स्थिर परतावा दिला आहे. गेल्या वर्षभरात या फंडने ११.८३% परतावा दिला आहे, जो त्यांच्या बेंचमार्क निफ्टी 50 TRAच्या ६.२९ टक्क्यांपेक्षा अधिक आहे. त्याचबरोबर ३ वर्षात हा परतावा 19.32% तर ५ वर्षात 18.96% इतका होता. या सातत्यपूर्ण परताव्यामुळे हा फंड गुंतवणूकदारांसाठी विश्वासार्ह पर्याय ठरलाय. गुंतवणुकीचे धोरण आणि पोर्टफोलिओ. HDFC balance advantage फंडचा डायनॅमिक पोर्टफोलिओ हा यशाचा गाभा आहे. हा फंड इक्विटी आणि डेटमध्ये गुंतवणूक करतो आणि बाजारातील स्थितीनुसार त्यांचं गुणोत्तर बदलतो. सध्या या फंडकडे ६६% इक्विटी, 30.09% डेट आणि ३.९१% अन्य मालमत्ता आहे. बँकिंग क्षेत्रात फंडची सर्वाधिक गुंतवणूक 24.62% आहे, जी या श्रेणीच्या सरासरीपेक्षा जास्त आहे. याशिवाय सरकारी बॉन्ड्स 14.28% आहे आणि आर्थिक क्षेत्रात 11.22% ही या फंडाने महत्त्वाची गुंतवणूक केली आहे. HDFC balance advantage fund त्यांच्या कामगिरीत सातत्य राखून आहे. त्याचा डायनॅमिक पोर्टफोलिओ बाजारातील चढ उतारांमध्येही टिकाऊ धरतो, असं इकॉनॉमिक टाइम्सने जाणकार श्रुती जैन यांच्या हवाल्यानं नमूद केलंय. कमी जोखीम घेऊन दीर्घकालीन फायदा शोधणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी हा फंड एक चांगला पर्याय असल्याचं त्यांनी म्हटलंय. हा फंड का निवडावा? या फंडने दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी विश्वासार्हता सिद्ध केली आहे. बाजारातील चढउतारांच्या काळातही त्याने स्थिरता आणि नफा दिलाय. त्यामुळे जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक आणि स्थिर परताव्याचा विचार करत असाल तर HDFC balance advantage fund नक्कीच एक चांगला पर्याय आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.